Good afternoon friends. पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या सेवेसाठी उपस्थित झालेलो आहे मोठ्या उत्साहाने, जोमाने आणि प्रेरणेने. एक गोष्ट आवर्जून लक्षात घ्या, भाषा कोणतीही असो, भाषा भाषा असते. भाषा ही आईसारखी असते, आपल्यावर खूप प्रेम करत असते. तितकंच प्रेम एक मुलगा म्हणून, मुलगी म्हणून आपण आपल्या भाषेवर, मातृभाषा असेल, इतर कोणतीही भाषा असेल, त्या भाषेवर आपण प्रेम केलं पाहिजे. सर्वात महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात ठेवा की कधी कधी आपण मोठमोठी वाक्य बोलू शकतो, मोठमोठी वाक्य बनवू शकतो, मोठमोठी वाक्य वाचू शकतो, पण कधी कधी लहान वाक्य कशी बोलतात, मराठीमधील लहान वाक्य इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट कशी करतात, या वेळेला आपली पंचायत होते, म्हणजे अडचण येते, आपल्याला खूप त्रास होतो, अडचण होते. मग अशा वेळेला एकच गोष्ट फार महत्त्वाची असते, ती गोष्ट म्हणजे प्रॅक्टिस. मी माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये म्हटलेलं आहे, "Practice makes a man perfect." सरावाने माणूस परिपूर्ण होतो. पण एखादी गोष्ट आपल्याला शिकायची असेल, आपल्याजवळ जिद्द असेल, चिकाटी असेल, मेहनत करण्याची तयारी असेल, तर आपण कोणत्याही गोष्टीमध्ये विजयी होऊ शकतो. फक्त आपली जी गुणवत्ता आहे, आपली जी क्वालिटी आहे, आपलं जे काही टॅलेंट आहे, आपलं जे काही स्किल आहे, त्याच्यावर विश्वास ठेवा. एकदा एक लहान मुलगा बाजारात गेला त्याच्या वडिलांसोबत. त्याच्या वडिलांसोबत एक लहान मुलगा बाजारात गेला. तर बाजारात गेल्यानंतर बाजाराच्या एका कॉर्नरवरती एक माणूस उभा होता आणि तो माणूस रंगीबिरंगी फुगे विकत होता. ते रंगीबिरंगी फुगे त्याच्याकडे होते, काळ्या रंगाचा, हिरव्या रंगाचा, लाल रंगाचा, पांढऱ्या रंगाचा, जेवढे काही रंग आहेत त्या प्रत्येक रंगाचे फुगे त्याच्याजवळ होते. तर तो मुलगा त्याच्या वडिलांना बघून म्हणाला, "बाबा, या सर्व फुग्यांमध्ये मला एक फुगा आवडला नाही. बाकीचे फुगे सुंदर आहेत, पण मला एक फुगा आवडला नाही बाबा त्याच्यात." त्याच्या वडिलांनी त्याला आवर्जून विचारले, "अरे बाळा, सर्व फुगे सारखेच आहेत, फक्त त्यांचा रंग वेगवेगळा आहे. मग तू असं कसं म्हणतोस की बाबा, मला सगळे फुगे आवडले पण एक फुगा आवडला नाही?" मग त्याच्या वडिलांनी विचारलं, "सांग बरं, तुला कोणता फुगा आवडला नाही?" तर त्याच्या वडिलांना त्या मुलाने उत्तर दिलं, "या सर्व फुग्यांमध्ये मला काळ्या रंगाचा फुगा आवडला नाही." लक्षात घ्या विद्यार्थी मित्र हो, त्याच्या वडिलांनी इतकं सुंदर उत्तर दिलं त्या मुलाला, बाळा, फुगा कसा आहे?
That is not important. बाळा, फुगा कोणत्या रंगाचा आहे ते देखील महत्वाचं नाही, पण या सर्व फुग्यांमध्ये क्वालिटी आहे बाळा. ती क्वालिटी म्हणजे उडण्याची. हे सर्व फुगे उडू शकतात, तसा तू देखील माझा एक फुगा आहे. तू इतका अभ्यास कर, इतकं चांगलं ज्ञान मिळव, तू इंजिनियर म्हणून उड, तू डॉक्टर म्हणून उड, तू शिक्षक म्हणून उड, राईट? एक चांगला नागरिक बनून उड आणि स्वतःसाठी आणि समाजासाठी काहीतरी कर. आपण समाजाचे देणं लागतो, लक्षात घ्या, है ना? आपण समाजाचे आधारस्तंभ आहोत, राईट? तर मोठमोठी वाक्य सहज आपण इंग्रजीमध्ये बोलू शकतो हे मी म्हणत होतो. तर मराठीमधील छोट छोटी वाक्य इंग्रजीमध्ये कशी बनवतात? तर बघा, फळ्यावर काही वाक्य आहेत, समजून घ्या. पण केव्हा, पण काय, पण का, पण कोणते, पण कोण, पण कोठे आणि पण किती, राईट? आणि इकडे वाक्य दिलेले आहेत, मग केव्हा, मग काय, मग का, मग कोणते, मग कोण, मग कोठे आणि मग किती. तर या अशा प्रकारची वाक्य आपण दैनंदिन व्यवहारामध्ये बोलत असतो आपल्या मातृभाषेच्या मदतीने. पण हीच वाक्य जर आपल्याला इंग्रजीमध्ये बोलायची असेल तर there will be many questions in front of us. आपल्यासमोर अनेक प्रश्न उपस्थित असतात. And to give answer for any question, it's a very difficult task. म्हणजे प्रत्येक प्रश्नाचे किंवा एका प्रश्नाचे उत्तर देणं कठीण होऊन जातं आपल्यासाठी. तर लक्षात घ्या, आता अशा प्रकारची वाक्य खूप बनवणं खूप सोपं आहे. ही प्रश्नार्थी वाक्य आहे, ही प्रश्नार्थी वाक्य आहे. हा जो पण आहे, लक्षात घ्या, हा पण ला समानार्थी शब्द आहे परंतु. लक्षात घ्या, हा जो पण शब्द आहे का, या पण शब्दाला मराठीत समानार्थी शब्द आहे परंतु. मग आपण असं जरी म्हटलं परंतु केव्हा, परंतु काय, परंतु का, परंतु कोणते, परंतु कोण, परंतु कोठे किंवा परंतु किती, असं जरी म्हटलं आपण तरी वावगं ठरणार नाही. आणि आपण पणचा उपयोग करून जरी अशी वाक्य म्हटली तरी वावगे ठरणार नाही, राईट? तर अशा वेळेला आपल्याला एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवायची आहे. ती गोष्ट म्हणजे काय की समजणं फार महत्वाचं आहे, लक्षात घ्या. मग आता पण केव्हा हे वाक्य जर आपल्याला इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करायचं असेल तर या पण साठी किंवा परंतुसाठी इंग्रजीमध्ये बट वापरतात. काय वापरतात? बट. काय वापरतात? बट. आणि हा जो केव्हा शब्द आहे याच्यासाठी वापरतात व्हेन आणि प्रश्नचिन्ह. बट when, पण केव्हा, बट when, पण केव्हा, इंग्रजीमध्ये बट when. आपले आई वडील आपल्याला सांगतात, हे बाळा थोडा धीर धर, संयम ठेव, आपल्याला गावाला जायचं आहे. तर एक उत्सुकतेपोटी आपण कसं विचारतो, पण केव्हा गावाला जायचे, पण केव्हा?
म्हणजे इंग्रजीमध्ये बट when. येते लक्षात? त्याच्यानंतर पण काय, मग या पण साठी BUT आणि काय साठी व्हॉट आणि त्याच्यानंतर प्रश्नचिन्ह. एक गोष्ट लक्षात घ्या, जे केव्हा, काय, का, कोणते, कोण, कोठे, किती हे सर्व प्रश्नार्थक शब्द आहेत. या प्रश्नार्थक शब्दानंतर कधीही फुल स्टॉप येत नाही, कधीही उद्गारवाचक चिन्ह येत नाही, नेहमी प्रश्नचिन्ह येतो. हा, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर बघा, पण का, पण म्हणजे काय? बट, आणि का म्हणजे व्हाय. आपल्या आईवडिलांनी जर आपल्याला सांगितलं तेथे जाऊ नकोस, किंवा आपल्या शिक्षकांनी आपल्याला सांगितलं तेथे जाऊ नकोस, तर तो विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी इंग्रजीमध्ये बोलू शकते, बट व्हाय, का जाऊ नकोस, का करू नकोस, हे ना, या अर्थाने. त्याच्यानंतर पण कोणते, पण म्हणजे काय? बट, आणि कोणते म्हणजे which, right? ते कपाटामध्ये काही कपडे ठेवलेले आहेत, ते घ्या, तर आपण लगेच प्रश्न विचारू शकतो, बट which, कोणते, परंतु कोणते, पण कोणते, अशा पद्धतीने. त्याच्यानंतर पण कोण, हा पण म्हणजे परंतु, हा बट, आणि कोण म्हणजे हु. आपल्याला कोणीतरी सांगितलं तुमच्या घरी पाहुणे येणार आहे तो, बट who, कोण, नेमकं कोण येणार आहे? By this way we can speak in English. अशा पद्धतीने आपण इंग्रजीमध्ये बोलू शकतो. त्याच्यानंतर बघा, पण कोठे, पण साठी बट आणि कोठे म्हणजे वेअर, वेअर, राईट, प्रश्नचिन्ह. बट वेअर, कोठे, पण कोठे, पण किती, पण साठी काय? बट. आता किती म्हणजे काय? एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा किती हा शब्द मराठीमध्ये येतो आणि त्याच्या दृष्टीने आपल्याला जेव्हा इंग्रजीमध्ये प्रश्नार्थक वाक्य तयार करायचं असतं, तर कितीसाठी दोन शब्द वापरतात इंग्रजीमध्ये, एक मच आणि एक मेनी. मग मच हा शब्द काय दाखवतो की ज्या वस्तूंची आपण किलोमध्ये गणना करू शकत नाही, जसं दूध आहे, केरोसिन आहे म्हणजे रॉकेल आहे, पेट्रोल आहे, डिझेल आहे, तेल आहे, पाणी आहे, ज्या वस्तू आपण मोजू शकत नाही किंवा ज्या वस्तूंची आपण किलोमध्ये गणना करू शकत नाही त्यांच्यासाठी मच वापरतात. आणि या उलट ज्यांची गणना करू शकतो, ज्या वस्तू आपण मोजू शकतो त्याला मेनी म्हणतात. मग आपण दोन प्रकारे लिहितो, पण किती, but how much, but how much, प्रश्नचिन्ह. आणि दुसरं वाक्य, but How many, right? Many म्हणजे मोजू शकतो, मच म्हणजे मोजू शकत नाही, पण किती. मग लक्षात घ्या, या सर्व वाक्यांमध्ये WH म्हणजे व्हेन या शब्दामध्ये WH, what या शब्दामध्ये WH, Y या शब्दामध्ये WH, which या शब्दामध्ये WH, हु या शब्दामध्ये WH, when या शब्दामध्ये WH, how या शब्दामध्ये H, पुन्हा या हाऊ शब्दामध्ये H. हे सगळे WH words आहेत. याला इंग्लिशमध्ये WH words family म्हणतात. आणि या WH शब्दांच्या मदतीने आपण प्रश्न विचारू शकतो आणि त्या प्रश्नांचे उत्तर देऊ शकतो. कळलं का? तर बघा, मी सांगितलेलं आहे की अशा वाक्यांचं इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन कसं करायचं, आपलं निश्चित लक्षात आलं असेल. आता मला सांगा, अशा प्रकारची वाक्य बनवत असताना इंग्रजीमध्ये असलेले छोटे मोठे नियम पाठ करण्याची काही गरज आहे का? आपला मित्र जर आपल्याला म्हटला, मला थोडा उशीर होलो, लगेच मित्र म्हणून आपण त्याला विचारू शकतो, बट why, का उशीर होईल? मी तेव्हा येणार, मग आपण लगेच विचारू शकतो, बट when, केव्हा येणार, राईट? एखादी कोणी आपल्याला म्हटलं मी उशिरा येणार, आपण म्हणू शकतो बट why, परंतु का उशिरा येणार, पण का उशिरा येणार. अशा पद्धतीने आपण जोपर्यंत बोलण्याची प्रॅक्टिस करत नाही तोपर्यंत आपल्याला बोलता येणार नाही. त्याच्यानंतर बघा, दुसऱ्या प्रकारची वाक्य आहेत मग कोण, मग कोण. आता जसं मी सांगितलं की पण या शब्दाला परंतु हा शब्द समानार्थी आहे, तसं मग या शब्दाला लक्षात घ्या बरं का, तसं मग या शब्दाला इकडे मी उभा राहते आता, इकडे लक्ष द्या, राईट, की जसं पण या शब्दाला परंतु हा शब्द मी तुम्हाला सांगितला, तसं मग या शब्दाला एक शब्द आहे समानार्थी नंतर. मग म्हणजे नंतर, मग केव्हा, मग आपण असं पण म्हणू शकतो नंतर केव्हा, मग काय नंतर काय, मग का नंतर का, मग कोणते नंतर कोणते, मग कोण नंतर कोण, मग कोठे नंतर कोठे, मग किती नंतर किती. म्हणजे जसं पणला परंतु हा शब्द समानार्थी आहे, लक्षात घ्या विद्यार्थी मित्र, तसं मराठीमध्ये मग या शब्दाला नंतर हा शब्द समानार्थी शब्द आहे. तुम्ही असं जरी म्हटलात, राईट, नंतर केव्हा, नंतर काय, नंतर का, नंतर कोणते, नंतर कोण, नंतर कोठे, नंतर किती. मग अशा प्रकारची वाक्य जर तुम्हाला इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करायची असतील, इंग्रजीमध्ये अशा प्रकारची वाक्य जर बोलायची असतील, अशा प्रकारची वाक्य जर तयार करायची असतील तर कशी तयार होतात बघा. तर मग साठी होतो then.
Then. आणि केव्हा म्हणजे वेन, नंतर प्रश्नचिन्ह द्या, राईट? हे बघा, then, when, प्रश्नचिन्ह. त्याच्यानंतर मग काय, आपण असं म्हणू शकतो इंग्लिशमध्ये, then what, नंतर प्रश्नचिन्ह. मग का, आपण असं लिहू शकतो, then why, प्रश्नचिन्ह. मग कोणते, इथं लिहू शकतो आपण then which, नंतर प्रश्नचिन्ह. मग कोण, then who, प्रश्नचिन्ह. मग कोठे, then where, right? त्याच्यानंतर मग किती, इथं लिहू then how much, then how many असं लिहू शकतो, नंतर प्रश्नचिन्ह. तर लक्षात घ्या, पण साठी बट शब्द वापरा आणि मग किंवा नंतर शब्दासाठी then शब्द वापरा. तर अशा प्रकारे आपण या प्रश्नार्थक वाक्यांचं इंग्रजी संभाषणामध्ये किंवा इंग्रजी बोलत असताना आपण छोट्या छोट्या वाक्यांचा प्रयोग करू शकतो आणि आपली इंग्रजी सुपर्ब बनवू शकतो. तर आजचा हा व्हिडिओ आपला कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. कारण की माझा एकच उद्देश आहे, पुन्हा सांगतो, पुन्हा सांगतो तुम्हाला की मी खेड्यातला विद्यार्थी आहे, ग्रामीण भागातला विद्यार्थी आहे. मी शाळा शिकत असताना, लक्षात घ्या बरं का, मी शाळा शिकत असताना मला देखील असं शिकवलं गेलं नाही किंवा अशा प्रकारचं मार्गदर्शन केलं गेलं नाही. तर शिकत असताना मला जो काही त्रास झाला, इंग्रजी बोलत असताना मला जो काही त्रास झाला, तो कुणालाही होऊ नये. गरीबातल्या गरीब मुलाला इंग्रजी बोलता यावी, हा माझा एकमेव उद्देश आहे. Thank you very much. धन्यवाद.